CSR संकल्पनेतून जिल्ह्यात कंपन्यांची संख्या वाढली, राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर. प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी CSRची संकल्पना आणली, त्यामुळे अनेक मोठ्या कंपन्यांची संख्या आणि प्रमाण वाढले असल्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बाल विकास, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सांगितले. लुपिन फाउंडेशन अंतर्गत मोबाईल व्हॅनचे उद्घाटन वाडा तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र गोर्हे येथे करण्यात आले. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार राजेंद्र गावित, हरिश्चंद्र भोये, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे तसेच डॉक्टर्स आणि वैद्यकीय क्षेत्रातील संबंधित मान्यवर उपस्थित होते. रुपिन आणि पालघर यांचं नातं अनेक वर्षापासून असून रुपिन फाउंडेशन हे पालघरच्या आदिवासी पाड्यांवरती राहणाऱ्या जनतेसाठी काम करत आहे. यापूर्वी रुपिन आपल्या पालघरमध्ये जे सुंदर पद्धतीने शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी मोगरा लागवड करतो आहे, जो अनिता डोंगरे यांचा ब्रँड जो भारतातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे, त्याची चांगल्या पद्धतीने व्याप्ती आहे. त्याप्रमाणे आपल्या आदिवासी पाड्यांवरील महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांनासुद्धा बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचे काम या रुपिन फाउंडेशनने केले, असे मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सांगितले. आपण समाजाचे काही देणे लागतो ह्या संकल्पनेतून काम करत राहावे. आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे ही भावना केवळ प्रसिद्धीकरता न ठेवता खऱ्या अर्थाने लोकांना सगळ्या गोष्टींचा फायदा त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी कसा होऊ शकतो याचे प्रात्यक्षिक पालघर जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या संस्थांनी दाखवून दिले आहे. निरोगी आरोग्यासाठी आपले जीवनमान कसे असावे हे प्रत्येक व्यक्तीच्या हातात आहे. माणसाच्या शरीरामध्ये आजारपणामुळे अनेक बदल होत असतात. BP, sugar किंवा इतर काही आजार असे असतात ज्यांचा संसर्ग इतरांना होत नाही, पण त्या व्यक्तीचे आयुष्यमान कमी होऊ शकते. म्हणून त्याची तपासणी आपल्या व्हॅनच्या माध्यमातून होणार आहे आणि आरोग्यदायी असा पालघर जिल्हा रुपींच्या माध्यमातून होणार आहे हे बघून आनंद होत आहे. या आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी दररोज सकाळी चालले पाहिजे.
आपल्या देशाचे पंतप्रधान, आपल्या देशाचे प्रधानमंत्री सांगतात, "हम फिट तो इंडिया फिट." म्हणूनच सर्वांनी स्वतःला फिट ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. यामुळेच आपला देश एक सशक्त देश बनेल, असा विश्वास राज्यमंत्री श्रीमती बोर्डीकर यांनी व्यक्त केला. आपल्या देशातील तरुण पिढीमुळेच आपला देश जगातील सगळ्यात तरुण देश बनू शकेल. त्यामुळे आजारांना जर योग्य वेळी ओळखून त्यानुसार आपल्या जीवनामध्ये थोडेफार बदल घडवून आणले तर निश्चितच आपले जीवनमान उंचावेल. गडचिरोलीसारख्या मागासलेल्या जिल्ह्यात जर क्रांती होऊ शकते तर निश्चितच पालघर जिल्हासुद्धा मागे राहणार नाही. महाराष्ट्रसुद्धा पालघर जिल्हा हा प्रगतिशील जिल्हा म्हणून नावारूपाला येईल. महाराष्ट्रात सुद्धा पालघर जिल्हा हा प्रगतिशील जिल्हा म्हणून नावारूपाला येईल यात शंका नाही. या जिल्ह्यातील जनतेच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय हवे आहे. त्याचप्रमाणे पालघर जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय होणार यासाठी मी प्रयत्नशील आहे. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सदैव प्रयत्नशील असल्याचे श्रीमती बोर्डीकर यांनी यावेळी सांगितले.